एकात्मिक बालविकास प्रकल्प पेठ बीट आंबे केंद्र गांडोळ इथं जिल्हा नाशिक भारत सरकार पोषण अभियान 8वे पोषण महाकार्यक्रम उत्साहात पार पडला. सध्या स्थितीमध्ये कुपोषण कमी करण्यासाठी व नवजात शिशु, बालके, गरोदर, स्तनदा माता यांना योग्य आहार मिळावा व आपल्या जवळ घरामध्ये स्थानिक पातळीवर मिलेट धान्य, कडधान्य असतात, त्यापासून पौष्टिक आहार तयार करून लहान बालकांना विविध पाककृती करून पौष्टिक व सकस पदार्थ करून खाऊ घालणं आवश्यक आहे. त्यामध्ये पोषण पालखी, भविष्याचं वटवृक्ष, बाळकोपरा, मुलीच्या जन्माचं स्वागत, कन्यापूजन, मातृपूजन, पितृपूजन म्हणून या कार्यक्रमांचं नियोजन करण्यात आलं. त्यावेळी सांस्कृतिक कार्यक्रम, अंधश्रद्धा निर्मूलन नाटिका, बालविवाह बंदी कार्यक्रम, बेटी बचाव बेटी पढाव सेल्फी पॉईंट, आदिवासी पारंपरिक लोककला नृत्य व पर्यावरण संवर्धन गीत, विविध प्रकारचे समाज जनजागृतीपर वेगवेगळ्या कला सादर करण्यात आल्या. त्यामध्ये पोषण पालखी, भविष्यांचे वटवृक्ष, बाळकोपरा, मुलीच्या जन्माचं स्वागत, कन्यापूजन, मातृपूजन, पितृपूजन केलं. या कार्यक्रमासाठी कापूर्णे ग्रामपंचायतीचे सरपंच उषाताई गवळी, कार्यक्रमाचे अध्यक्ष उपसरपंच अमृता चौधरी, ग्रामविकास अधिकारी PR Gaikwad, ग्रामपंचायत सदस्य देविदास गवळी, आंबे PHC doctor Hemant Kodavade, doctor Sushma Shinde, Chavan भाऊ, सामाजिक कार्यकर्ते नामदेव सोमा चौधरी, माजी सरपंच गांडोळे दिनकर चौधरी, सामाजिक कार्यकर्ते पांडुरंग एवाजी चौधरी, सामाजिक कार्यकर्ते विठ्ठल पांडुरंग चौधरी, सामाजिक कार्यकर्ते जयराम राऊत, सामाजिक कार्यकर्ते हेमराज कनोस कापूर्णे, सामाजिक कार्यकर्ते मेघराज राऊत, सरपंच आंबे, मराठे मॅडम, रागिनी मॅडम, निवृत्ती आहेर, सर देव रेवगडे, सर जनार्दन भाऊ डबके, चव्हाण मॅडम हे सर्व उपस्थित होते. या कार्यक्रमात ग्रामस्थांचा 100% सहभाग असून ग्रामस्थ महिला भगिनीमध्ये आनंद उत्सव जाणवला. या कार्यक्रमाअंतर्गत पूर्ण गाव स्वच्छता करण्यात आली. रांगोळ्या काढून गांडोळे गाव सुंदर बनवला. या कार्यक्रमासाठी बालविकास प्रकल्प अधिकारी पंडित वाकडे साहेब यांचं मार्गदर्शन लाभलं. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन रामभाऊ थोरात यांनी केलं, तर या कार्यक्रमाचं प्रास्ताविक श्रीमती मंगलाताई गायवन, पर्यवेक्षिका बीट आंबे यांनी केलं. आभार अंगणवाडी सेविका द्वारकाताई चौधरी यांनी मानले. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूज करता प्रतिनिधी श्री धर्मराज चौधरी, पेठ.